मंडळी, ऑडिओ किंवा व्हिडिओ मार्फत शिक्षण किंवा माहिती घेण्याचा जरी हा काळ असला तरी असं वाटतं कुठेतरी खूप महत्वाचं असं वाचन कौशल्य मागे पडत चाललंय. म्हणजे वाचन केल्याने ना मानवाच्या संवेदनशील मनाला अंकुर फुटतो, माणसातला माणूस जागा होतो किंवा असं म्हणूयात की माणसाच्या विचारांना एक दिशा मिळते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक असे पुस्तक जे तुमच्या पर्सनल लायब्ररीमध्ये असायलाच हवे. ते म्हणजे यशोदीप पब्लिकेशनचे आणि श्री शिवाजी चाळक यांनी लिहिलेले पुस्तक कोरड्या घशाचा ताळेबंद. मंडळी, धरण प्रकल्पाचा प्रस्ताव ते धरण प्रकल्पाचे पूर्णत्व या संपूर्ण प्रवासामध्ये कवीने स्वतः काम करत असताना घेतलेले अनेक हळूवार अनुभव अतिशय संवेदनशीलपणे या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत. या पुस्तकाचं एक एक पान पलटावं तसे तसे जणू काही हा संपूर्ण प्रवास एखाद्या चित्रपटाप्रमाणे आपल्या डोळ्यासमोर येत जातो आणि वाचक यामध्ये अगदी समरस होत जातात. जेव्हा उजेडात होणारे काही बदल समोर येतात त्याचप्रमाणे काही कोपरे मंडळी अंधारातही जातात. धरणाच्या लाभार्थ्यांचा आनंद दर्शवताना धरणग्रस्तांच्या दुःखाचा ताळेबंदही कवी शिवाजी चाळक यांनी या ठिकाणी अतिशय संवेदनशीलपणे मांडला आहे. हे पुस्तक आपल्या संग्रही तर ठेवावेच, परंतु कुणाला पारितोषिक किंवा गिफ्ट देण्यासाठी, कुणाला भेटवस्तू म्हणून देण्यासाठी, आदर सन्मान सत्कार यासाठी वापरण्यासाठीही अत्यंत सुंदर आणि माफक आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आपल्याला हे पुस्तक अगदी घरपोच मिळू शकतं आणि आपली मुलं, कुटुंबातले सर्व सदस्य आणि मित्रपरिवार यांना नक्की वाचायला द्या. धन्यवाद.